चलो, इथं मम्मीने हा ड्रेस काल गिफ्ट दिलेला आहे. व्हिडिओमध्ये कालच्या माहिती नाही कितपत आलाय. तर हा इथूनच बिचारी तळेगावमधली दुकानं तिला माहिती नाही, पण काल बसमधनं उतरल्यानंतर तिने आणि ऋतुजाने हा ड्रेस घेऊन आली. एक्सेल साईज आहे.
अगं तुझ्या साईजमध्ये म्हणतो.
मीडियम. आणि ही ऋतुजाने मला सोन्याची नाकातलं केलेली आहे चमकी. वाव, शरूच्या फेवरेट केली आहे. आणि शरूचं झालं आता मेकअप. स्पाइक हेअर कट केलं त्याने, स्पाइकची हेअरस्टाईल केली आहे. अरे अरे, चलो तर आता आम्ही निघणार आहोत खालच्या घरी जायला. आवरून घेतो आणि मग तुमच्याशी बोलतो. चलो आम्ही निघालो. हां बघ ना किती छान आले. माझं पोपट बघा कसं दिसतंय, हँडसम बॉय.
तुला गरजच होती ना.
हां चला, इथं ऋतुजा ताई थांबल्यात आपल्या आणि शर्विल खूप खुश आहे कारण फोर व्हीलरमध्ये निघालंय त्यामुळं. आणि खालच्या घरचा व्लॉग मी आधी टाकलेलाच आहे. खालचं घर कसं आहे तुम्हाला ते मी दाखवलंच आहे, पण ऋतुजाने बघितलं नाही आहे माझं खालचं घर जुनं कसं आहे, तर ते तिला दाखवायला न्यायचं आहे. झटपट बघून येणारच आम्ही, कारण सुहासचं काम चालू आहे 12 वाजता, त्यामुळं आत्ता वाजलेले आहेत 10:30. चलो. आणि इथं दत्त मंदिरात पण जायचं आपल्याला. काका तुझ्याकडेच आणतायत गाडी. गेट उघड सात का जाईल गाडी. बस. अरे बाहेर काढतायत, बाहेर काढली की बस. इथं थांब सोनू, इथं फोटो काढतायत.
खिशात हात ठेव, खिशात.
तिथं थांबतो.
अरे खिशात दोन्ही हात ठेव ना.
कसा गाडी चालवतोय.
हाय राहिला.
हान वाजव, हान वाजव, हान वाजव.
इथून सरळ जाता येतं का?
हा.
मग तुम्ही आता कुठून
अगं इकडून पण जाते इकडून पण तोच गल्ली.
मी तर घरच बघत बसले. लय भारी भारी घर आहेत ना ऋतुजा. मी पाहिलं.
आता उजेडाचं बघ घर सगळं.
लय भारी आहे.
इकडं नाही जास्त.
त्या दिवशी आपण बघितलं की. अगं थावर एका बाईच्या प्रत्येकाची घर वेगळी.
चालव की गाडी.
चालवतोय की पण.
आणि माणसंच नाही ते, रस्ते स्वच्छ आहेत.
ते स्कूल आहेत ना इथे, शाळा.
इथलं नेऊ का तुला?
कुठं?
त्या मोठ्या याच्या घरी इथंच आहे ना?
हा, नाही तिकडे थोडं लांब इथं.
आज मी आईला इकडं.
मग त्याला चौकून भुगली मुंबईची कापल्यात. मग काय बी म्हणा तोंडावर. मिरच्या माझी मलाच खाऊन द्यायची. मग
छान वाटते तुमच्या सोबत आले तर. आई बघ कशी बसली.
गजानन महाराजाचे. तुम्ही कुठून आलात?
ती गजानन महाराज. तर आम्ही जुन्या घराच्या इथं. चल, इकडे बुद्ध विहार गावातलं. सगळी जुनी घर आहे तिकडं. बरं आहेत का काकू?
फोटो काढते.
व्हिडिओ घेते. हे आपलं घर, जुनं घर. चला, मम्मी आली, मम्मी न बहीण आली हो. मग घर बघायचं होतं जुनं. आत्या आहेत की नाही काय माहित.
काका
थांब, इकडं असतील.
इकडे ना.
तर बायड आत्या भेटलेले आहेत.
मग जसं तसंच घर आहे.
हा, मी म्हणलेले पप्पांना नका फोन करू त्यांना, उगाच बसतील गोंधळ घालत काहीतरी. पाणी आलं का?
पाणी नाही ना आलं अजून.
ये ना साथी आतमध्ये.
ते शेजारचं काकाचं तो नाही का, काका याला पुण्याला राहतो पुण्यात.
तर हे वाला आहे आमचं जुनं घर. इथं आमच्या आत्या राहतात, बायड आत्या. म्हणजे सगळं मेंटेन ठेवतात आमच्या आत्या.
हे काय इथं असं पण कोपऱ्यामध्ये.
हे सगळं जुनं आहे. सुहास आणि आमची फॅमिली सगळी इथं लहानाची मोठी झाली.
दादाचं कम्प्युटर सगळे अजून.
लहानाचे मोठे साहेब झालेले वय सगळे.
हे बघा जुनं कपाट.
हे ऋषीचे सगळे हे क्रिकेटचे.
हे ऋषीदादांचे प्राइज सगळे.
हे बघ काका आहेत ते, काका आहेत, आजोबा.
काका आले बघ या.
काकाचे पप्पा आहे आता, ऋषी काका होते ना काल आलेले.
कसं कसं आहे घर? मला इथं आलं की आपलं जुनं घर आठवतं दत्तवाडीचं.
झाला का बड्डे?
हा झाला. हे काय बहीण आई आलत्या काल. बसा. दादा आलते ना.
घे पाणी.
आणि वाटणात बघते म्हणजे
मी तेच म्हणलं पाणी बिणी आलं असेल तर गोंधळ. सुहास काका सोनू इथं अभ्यासाला बसायचे इथं बेडवर. हा, पप्पांचे कपडे तिथं जुनी.
बघ आणि काय सगळं जसं घर आहे.
पप्पांचे कपडे, टीव्ही अजून चालू आहे.
हे सगळं तो कूलर
हा.
चालेल बस.
ते.
बसा बसा ना, या या की
येडं करते, मामी आली मामी.
बाळा
इथं आले ना तुम्ही नाही.
तिला लय वेळ आहे, सारखं व्हिडिओ काढून होतं घरात बी तिकडं तशी.
हा, मग तुम्हाला नाही घेतलं तर कसं होईल?
नको काय तोंडाचा काढू माझ्या.
आता छान येतंय, साडी चांगली दिसते.
नाही. मग तोंड काढायला नाही मग ना.
मिसरीच होय.
हा, मग मिस्त्रीचं तोंड.
जाऊ दे, चला काय चालतंय तेवढं.
कोणाला दाखवलं तर म्हणते ही बाई.
बघा ऋतुताई बघतायत आतलं घर. बघ किचन, ते मगाशी वडे तळतानाच बघ ओटा.
ओढ खेळताना बघ तीच वाटा होता बघ आईचा फोटो बघितला. हे असं ना असं ठेवलं आणि त्यांचं मग हे वापरत नाही.
म्हणजे मम्मी होत्या तेव्हा कसं भांडी बिंडी सगळं असेल ना, आता सगळं हे भरून वगैरे ठेवलेलं.
अगं त्यांनी ते स्वच्छ आता काय करतात, महिना 15 दिवसांनी सगळं स्वच्छ करतात.
हा बघ चकाचक आहे सगळं, आत्या सगळं चकाचक ठेवतात.
स्वच्छ करतात ते ह्यांचं
हे सगळं असायचं हंडी बिंडी. ती मधली बोळ आहे, तिथं काही नाही. आवडलं का जुनं घर?
बघ पप्पा जुनं.
मग सौ आत्या वगैरे आल्या ना इकडं, मग एक दिवस इथं मुक्काम करून जातात त्या घरी.
लग्न सगळ्यांची ह्याच घरात झालं. काय त्यांचं लग्न सगळ्यांची इथंच झालं, मोठी सगळी झालं तिथं.
आठवणी असतात ना. मस्त की सगळं तिकडंच झोपतात वगैरे बसायला.
हा, तिकडं सगळे आले की जेवण बिवण तिकडंच करतो, तर इकडे बी येतो.
छान दिसायचं.
बस
आणि
फुलं बघ, जास्वंदाची फुलं बघ, गुलाब हे बघ, मोगरा.
हे बघ इकडं ते बाथरूम आहे समोर, टॉयलेट.
आणि तिकडं आंघोळीचं.
तिकडं आंघोळीचं. ये
ही चप्पल नाही घातली.
थांब, मी चप्पल आणते. तोडू दे की, घे तुला आवडत.
देवाला नेतात अगं लई माणसं फुलं.
बापरे.
लय ऊन आहे, तापली चप्पल पण.
पेरू केवढा होता इथं, कढीपत्ता होता केवढा.
धर धर आत्या चप्पल घाला.
आत्तर घाला की तो फुलं बघ.
ते बघ गाय गाय दाखवता तो आंबा बघ किती झाडाखाली वासरू का वासरू बघ.
हा
खरंच की.
ते आता मी लिपले.
बघ इथं एक वाडा होता, तो पडलाय आता सगळा.
हे इथं विटा बांधून घेतलं मी, बघ जरा.
काय
हे बघ, हे लिपलं भिंत.
हा, हे इथून विटा घेऊन अजून एवढं राहिले ना.
हा खरंच की लयच काम केलं. कुठून आणली माती?
हा, अगं इथून इथं माती विटा घेऊन ते लिपले.
माती कुठून आणली? हा चांगलं.
अगं घुसाले ती घरात त्या दिवशी.
होय चप्पल घाला ना आत्या, घाला.
धरा चप्पल घालून. ते गुलाब बघ केवढे वाळले.
चला बघा सगळे.
हा, एवढे फुलं येतात ते गुलाबी अबोली.
एवढे फुलं तिथे कोण वापरत नाही.
नाही ना कोण.
<laughs>
देवाला वाहतात
ह्यांचं घर चांगलं झालंय.
बर्म कमळ एवढं फुल होतं ऑगस्ट मध्ये.
स्वाती, पप्पांची स्कूटर, जुनी स्कूटर.
कुठं आणि काकांची सायकल
ते पण दिसते. हा,
कुठं
तो तिकडे कडीपत्ता आहे बघ, कडीपत्त्याला बघ किती वास आहे.
ती गाडी बघ. आम्हाला जागा नाही म्हणून आम्ही देऊन टाकल्या गाड्याचं काय.
<laughs> तुझी सायकल आहे का सुहासी?
हे गुलाब आहे, अबोली आहे.
सायकल सुहासची आहे का?
हा.
हो, हे बाबड्याची आहे सायकल.
शाळेला जायची.
शाळेला जायची.
एक बाबडे सायकल आहे.
हा. आता कुठं चाललं अडचणीत?
अरे अरे, कडीपत्ता.
हे नको काढू आता, राहू दे.
सुहास आणि दादांची वह्या पुस्तकं अजून या कप्प्यांमध्ये आहेत. भारी वाटतं ना. आणि इकडे सगळे ऋषी दादांचे प्राइज आहेत क्रिकेटमध्ये जिंकलेले.
सगळं नीट ठेवलंय त्यामुळे.
सगळे ऋषी दादांनी मिळवलेले प्राइज आहेत ते. तेच हे प्राइज ठेवण्यासाठी पप्पा बोलले ना, ते गॅलरीत नाहीत का तुकडेत फर्निचरचे, ते बोलले ऋषी दादांसाठी कपाट बनवायचे प्राइज ठेवायला. झाड खूप आवडतात आईला.
हा, बघा आता एकच झाड आहे पण किती
हे बघ तू कासव पाहिजे.
केवढं आलं.
कासवली आहे.
हा.
ते ऋषिकेशला आता मिळालं.
आणि तुळशी तर केवढं आलं.
हे बघ तू पाहिजे.
हा लय.
अहो आता मी नाही का उरसात घेतलेलं असलं, ते मी अजून मांडलंच नाही.
हा, नाही, ऋषिकेशला आता दिलेलं.
हा.
भाऊजी भेट भाऊजी.
तो कधीच. आत्या,
जाताना घ्या काहीतरी कॅडबरी आवडायला घ्या काहीतरी.
आत्या राहू दे, राहू दे.
आत्या शर्विल पैसे घरी पण कुणाचेच घेत नाही.
माझे पैसे घे नाही ती घरी.
नाही घेत तो.
तर काय घेणार आता, मी त्याला पैसे दिले ते घेतच नाही. आजीचे पैसे राहू दे राहू दे म्हणून नाही घेत.
हा, जाऊ दे बसा. तिकडचं घर ह्यांचं.
अहो, बसा ना आत्या. तिथं केलं काय?
चला या.
केलं, घरी केलं.
हिला काय म्हणलं, तुझा मसाला काय करू आपण पुढच्या वर्षी इथंच करू, वाटेवर वाळू मिरच्या आणि कांदं मशीन बी आहे तिथं.
हा हा, आहे इथं कांदा
इथंच आहे मशीन.
किती जागा आहे इथे खाली.
आता इथं सगळ्या मिरच्या वाळवतात, सगळे लोक धान्य टाकतात, वाळत मिरच्या टाकतात.
मी आणलाय करून तिला, मी आणलाय तिकडे करून, ह्या दोघींना केलाय मसाला, आता द्यायचा आहे.
हा होय ना.
तिला 2 किलो केलाय, तिला 2 किलो मिरच्या दोन किलो.
पावसाळ्यासाठी.
हम्म.
मग 5-5 किलो मिरच्या, 10-10 किलो वाळत टाकायच्या तिथं.
जाऊ दे, उचलून नाही तुला ऊन आहे ना,
बघ केवढी जागा आहे समोर
हा.
पाय वाजतो.
फरशीवर.
ताईचं त्या दुसऱ्या बहिणीचं झालं
सगळ्यांची लग्न पण तिथं झाले,
हा.
बाकीचे हॉलमध्ये आमचं नाही, सगळ्यांचे आमच्या हॉलमध्ये झाले, फक्त ताईचं झालं बाहेर.
फक्त बारक्या बहिणीचं हॉलमध्ये केलंय कार्यालयात लग्न. होय ना? हा, मोठे ताई.
मोठ्या ताईचं आणि इथं एक मंडपात, नाही तर बाकीचे सगळं हॉल.
बाकीच्या सगळ्यांच्या हॉल
इथं एक हॉल आहे मध्ये बुधवार तिथं होता आणि मग सौचं तिकडं होतं सुशिलामध्ये, वैशालीमध्ये.
हॉलमध्ये केलं.
हा, सौ आत्यांच्या एकटीच चांगलं झालं वाटतं, चांगल्या हॉलमध्ये हायवेला म्हणून.
हा, सगळे मोठ्या हॉलमध्ये केलं आणि बाकीच्या इथे
आई पहिले इथं छोट्या हॉलमध्ये, तिथं मोठ्या हॉलमध्ये,
सगळ्याजणी म्हणतात हिचं
सगळ्यांचं बारक्या
सगळ्या
चांगलं केलंय म्हणून.
हॉलमध्ये झालं.
आणि त्यांना मेकअप वगैरे होता ना ह्यांचं, तर बायडात तर म्हणतात मला तर बघ कसली साडी होती, शालू.
हा ना, आमचं लग्नाचा फोटो एकदम साधं सिंपल.
आम्हाला तर लयच होतं का, मेहंदी पण नव्हती आम्हाला तर.
शालू त्यांचा दाखवतात ना.
कसलं आमच्या साडीला ती.
अगं ह्या शाळेतच होत्या त्यावेळेस.
तर वंदा मावशी म्हणते, वंदा मावशी.
म्हणते लय गरिबी होती आमची.
लग्न झालं
पहिलं तसंच असायचं.
अगं टिपके काढले होते काडीपेटीतले, टिपक्यांनी चांगले येईल म्हणून असे टिपके काढले होते बारीक काडीपेटीतले ह्यांनी.
ह्या नववीला का दहावीला होता. मी तो आत्याने सोबत झालो एकत्र.
तेव्हा कुठं कोण आणि काय मेहंदी, झाडाची मेहंदी बारीक करायची, ती पानं तोडून वाटतानीच हात लाल व्हायचे.
हा.
हे नवरे बी बरे तयार होत होते, कुठून आलेले नववी दहावी.
हा, पोरं पण मग लहानच असतील की पहिले पण.
हा,
ऋषिकेश.
चला, आत्यांनी जुन्या आठवणी काढलेल्या आहेत परत फोटो.
दादाचं
मला बी इकडे आल्यावर मला ही घर लय बदललं.
आईचं हे
इथं बस
आजी तुम्ही, तुमची
आमच्या लग्नाचं
आई, तू इथं बस.
आई खूप छान दिसते. ह्या तुम्ही आहेत का?
आई माझी. हा, मी ऋषिकेशच्या वेळेस काढलं. हे असा हॉल होता तो बुधवार हॉल.
हे बघा आमचे ऋषी दादा आता हे लग्नाला आलेत.
हे माझे वडील होते.
ह्यांना दाखव.
काल बर्थडेच्या ब्लॉग मध्ये होते आमचे ऋषी दादा. ह्यांच्यासाठी मुलगी बघा.
ही आहे ना आमच्या गावाची मुलगी होती.
हे पण ऋषी दादाच आहेत. बाय आत्या बघ की.
अय, हे शरू सारखाच फोटो दिसतोय बघ की.
शरूच आहे.
हा, बिट्टू आहे, बिट्टू.
हे बघा शरूचा फोटो.
आणि इथलं नटून बिट्टू आहे,
हा, खरंच शर्विलच दिसतायत
शरूलाच
बिट्टू आहे.
बिट्टू दादा.
दिसायला लागला शेप.
तू आहे ना?
खरंच शरू सारखाच होता ही फोटो दिसतोय.
बिट्टू आहे, बिट्टू.
ह्या कोण कोण आहेत काय कळत नाही.
तिथं मी आहे आणि इथल्या शेजारचे होते.
हा, मी ते ह्या
म्हणली मम्मी.
साडी घेतली ते.
हे त्याच आहेत का त्या आत्या?
आणखी नाही लग्नातली साडी.
तिकडे बघ ना.
हा, लग्नात घेतलं.
आई म्हणतीये सौ आत्याने उलट्या पदरवाली साडी नेसलेली. सौ आत्या जरा स्टाईल मारत.
अगं बहिणीच्या लग्न.
बहिणीच्या लग्नात साडी.
होय बाळ आत्या, सौ आत्या थोडी स्टाईल मारत होत्या का?
हा, हे आमच्या गावाकडे काढलं
तिकडे बघ ना, उभी बघ ना नवरीची.
सोनू इथं येत.
तिकडचं.
चल चल, जायचं ते
चल
पहिला नंबर आला होता ना
बोलताना.
चला.
मध्ये, तेव्हा ते सत्कार करताना.
चला. हा, चला.
हो, जायचंय पिल्लू. तुझ्याकडे होती का सोनू असली घोडा गाडी? हे बघ.
हा, घोडा उभा कसा ऋषी दादा बसलेला.
कशाला आणलं?
ऋषी दादा बसलेत घोडा गाडीवर.
गरिबी नाही ते आणलेले, इकत आणले.
मग काय होतं तेव्हा?
सगळ्या.
धर.
हा.
खिचके पापड आहेत काही खिचके. खिचके म्हणतात त्याला.
आता ह्या मामी आमच्यासाठी वाळवण घेऊन आल्यात आईसाठी.
खिचे म्हणजे तांदळाचे.
ते अशा पापड्या करतात असे तुकडे.
तांदळाचे. हा हा,
आम्हाला ऊनच नाही दारात, काय करायचं काय करावं आमच्या दारात.
इकडे या.
तिला म्हणलं तुझ्या जुन्या घरी जाऊनच सगळं करत जावं.
खरंच जाव खरंच.
घर बी मोठं आहे, जागा पण आहे.
हा, जागा बी मोठी आहे, पाहिजे ते.
बघ कसा.
सदा सुखी राहा, येत जा
अहो
आयुष्यवंत आयुष्यवंत बरं.
घरी.
अहो कशाला
अहो, राहू द्या.
मी त्यांना तेच म्हणलं.
या की दत्तवाडीला साखरपुड्याला आलेले, त्याच्यावर काय परत तुम्ही आलेच नाही.
हो, येईल ना. हो,
साडी नका देऊ म्हणलं त्यांना.
साडी नको, साडी नको, नको साडी नको, नको साडी.
नाही नाही नाही, 5 मिनिटं, 5 मिनिटं थांबा जरा.
हो हो, साडीचं नको साडी.
नाही नाही नाही, पहिल्यांदाच आलं असं नाही.
नाही नाही, माझ्या
पहिल्यांदा किती माझी 4-5 बारा झाली हो.
धरा धरा धरा, राहू द्या.
4-5 दिवस वेळ झाला पण तशीच आलं तसंच गेलं.
नाही नाही हो, साडीपाशी काय हो.
राहू दे.
चला धर की.
नाही उचलला.
आते असंच या की घरी एका दिवशी.
हो येऊ येऊ. अगं राहू दे, राहू नको वापरू नको वापरू.
नाही आम्ही दोघं पडतो की शरून आईचा पण पडते.
कुठं जाता येईना नाही येता येईना.
चला त्या आजींच्या पण पडते.
मामाचं पोरगं तर किती दिवस झाले तेव्हापासून
वटी. ठेवा. काय उगाच केले.
अहो, काय पहिल्यांदा आले
नाही नाही आलते की.
अहो पण तसंच गेलं ना. काय खाल्लं?
निघालो आम्ही आत्यांकडून. बाय बाय करे बाय. चला टाटा. आत्यांच्या घरनं आम्ही निघालो आणि शर्विलची फरमाईश होती ऊसाचा रस, तर आता ऊसाचा रस प्यायला आम्ही इकडे थांबलोय. तर ह्या गाडीतच बसतायत, ऊन आहे खूप, आम्ही घेऊन येतो ऊस. फोन आणू? चला गन्ने का ज्यूस. तर कसा ऊसाचा रस बनवतात. ऊसाचा रस पित शरू. आणि ह्या अशा. तर आम्ही बायडात्यांकडनं जाऊन आलो आणि त्यानंतर मग मी स्वयंपाक केला आणि मग आम्ही सगळेजण जेवलो. जेवल्यानंतर थोड्याफार गप्पा केल्या आणि तुम्ही बघताय ऋुतुजा झोपली आहे, शर्विल इकडं आहे, त्याची मस्ती चालली आहे. शरुनी आणि मी डान्स केला मस्त आणि मम्मी बसली आहे. सुहासचं काम चालू आहे. सुहासचं काम चालू आहे आणि पप्पा आमचे पुण्याला गेलेत, अजून आलेले नाही. शर्विल आणि सुहासचं चाललंय खेळणं. <laughs> शरूची मम्मी दमून झोपली, शर्विल काय दमत नाही. सोनू दमलास का? दमलास ना?
दमला
बास कर, थोडा वेळ बस, उचकी लागली. चल पाणी पी, पाणी पिऊ आपण.
पाणी पी. हाय का रूममध्ये पाणी?
मशीन कोणत्या मशीन मधलं?
मशीन कोणच्या मशीनला कोण लावतो का मशीनला? गुचकी आहे का ह्याच्यात पाणी का बाटली आणू ते? थांब, बाटली आणतो.
नाही आहे ना इथं पाणी देते पोपटला.
पाणी पिता आतो थोडं.
आणि मग आता ऊन भरपूर आहे. आता वाजलेले आहेत 3:45. तर मग आईला आणि ऋुतुजाला बोलले की 5 वाजता तुम्ही जा, कारण ऊन थोडं कमी होईल आणि बसचा प्रवास आहे, त्यामुळं म्हणलं 5 वाजता ऊन कमी झालं की मग त्यांना आम्ही सोडायला जाणार आहोत निगडीला आणि मग त्या बसने जातील. <laughs> सोनू इकडे ये रे, इकडे ये. हा काका येणार आहेत ना फोर व्हीलरमध्ये सोडायला. हा बघा किंडर जॉय खातोय, नाकाला सगळं लावून ठेवलंय हे बघा.
हम्म. असं कसं खातो किंडर जॉय? चिये ची बाबा. आता आपण दोघांनी का केलं सोनू?
डान्स.
कुणा कोणाची ऍक्टिंग केली? कोणाची ऍक्टिंग केली चिकी मावने? आजीची. <laughs> तुझी ऍक्टिंग करतो. चलो, तर मम्मी आणि ऋतुजा आता निघालेत सगळे त्यांच्या त्यांच्या घरी. <laughs> लगेच बाय बाय. तर बिचाऱ्या आल्या माझ्यासाठी दोघी जणी शर्विलला घेऊन. बसमधनं येणं सोपं नाही, पण माझ्यासाठी दोघी जणी आल्या आणि ह्या दोघी आल्यामुळं <laughs> माझा दिवस छान गेला, बड्डे पण छान गेला आणि एक मुक्काम पण केला ऋतुजाने अख्ख्या 3 वर्षांनी. तिच्या खूप मागं लागायचे मी एकदा ये म्हणून ये म्हणून, त्याच्यावर तिने आत्ताच मुक्काम केला आणि आता निघाल्यात. यांना आम्ही सोडणार आहे आता निगडीला आणि मग तिथनं या जाणार आहेत बसनी. ऍक्च्युली सुहासला सुट्टी नाहीये, त्याचं काम चालू आहे, नाही तर मग आम्ही पुण्यातच गेलो असतो सोडायला त्यांना.
ते कसं कळतं त्यांना इथलीच गाडी?
MH 14 आहे ना, MH 14 इथल्या गाड्यांवर. हा, आणि इकडे शर्विल चालवते गाडी. कुठं घेऊन चाललं सोनू? टेम्पोत.
होय.
चला, ह्या निघाल्या दोघी.
कुठला आहे त्यांचा?
विचारते ना मी इथं.
नाही, लास्ट टाइम तू गेलती की.
हा, पण तरी एकदा कन्फर्म करायचं.
त्याची हा तिची पण तुम्ही पण ते रोज
हो.
बूट घालत जा आणि
रोजचे जे आहे खायचं प्यायचं ते चालू ठेवा.
कपाटात ठेवले की
वजनाचा विचार नाही करायचा.
चला, यांना जागा कुठनं मिळते काय माहिती.
नंतर आत गेल्यावर फोटो काढा.
नाही नाही, मी नाही जाणार आहे. काका युट्यूबर आहे, ब्लॉग टाकते मी युट्यूबला. ए शरू, बाय. त्रास देऊ नको मग मला. Bye bye. तर आता ऋतुजा आणि मम्मीला आम्ही वाट लावलेले आहेत आणि दोघी जणी गेलेले आहेत आता पुण्यासाठी. आता जवळजवळ 1.5 तास वगैरे त्यांना लागेल पुण्यात पोहोचायला. पण येऊन माझा एकदम छान दिवस केला त्यांनी आणि बिचारी ऋतुजा आली, मला वाटलं येणार नव्हती, पण तिने सरप्राईज दिलं येऊन आणि छान झाला माझा कालचा दिवस बर्थडेचा. एकदम छान सिम्पल फॅमिली सोबत स्पेंड केला आणि <laughs> छान वाटतंय. सुहासनी पण मस्त शर्विल सोबत वेळ घालवलाय, कारण सुहासला पण शर्विल आवडतो आणि शर्विलला पण सुहास आवडतो, त्यामुळं दोघांनी छान टाइम स्पेंड केला आणि आजचा अख्खा दिवस तुमच्यासोबत शेअर केला. आमचं खालचं जुनं घर पण तुम्हाला थोडंफार मी दाखवलं. आधी एक ब्लॉग बनवलंच आहे, तरी पण आज दाखवलं आणि सगळ्या गोष्टी थोडा थोडा तुमच्यासोबत शेअर केल्या. तर आजचा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आणि भेटूया पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय करो, बाय.